आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या मागे वादाचा ससेमिरा तसा बऱ्याचदा लागतो. पुन्हा एकदा तसंच घडलंय. यावेळी वाद थोडा थोडका नाहीये, तर शेकडो कोटींच्या जमीन व्यवहाराचा आहे. झालं असं की पुण्याच्या कोरेगाव पार्कमध्ये महार वतनाची एक जमीन आहे. सध्या या जमिनीवर केंद्राचं एक बोटॅनिकल गार्डन आहे. त्यासाठी ही जमीन 1 रुपया भाडे तत्वावर 15 वर्षासाठी देण्यात आली होती. ही जमीन आपल्याला परत मिळावी अशी आता मूळ मालकांनी मागणी केली आणि त्यावरनं सरकार आणि जमिनीचे मूळ मालक यांच्यामध्ये सुनावणी सुरू आहे. नियमानुसार सध्या ही जमीन जिल्हाधिकाऱ्यांच्या ताब्यात आहे. मात्र अचानक जिल्हाधिकाऱ्यांच्या ताब्यात असलेल्या जमिनीची विक्री झाल्याचं समोर येतं. विक्री करणारे तेजवानी नावाचे एक बिल्डर असून त्यांनी गायकवाडांकडनं अर्थात मूळ मालकांकडनं पॉवर ऑफ अटॉर्नी घेत जमीन विकल्याचं कळतंय आणि खरेदी करणारी कंपनी होती पार्थ पवार यांची अमेडिया. या जमिनीची किंमत जवळपास 1800 कोटी आहे. मात्र खरेदी केवळ 300 कोटीनं झाल्याचा अंबादास दानवेंचा म्हणजेच ठाकरेंच्या शिवसेनेच्या अंबादास दानवे यांचा आरोप आहे. तसंच स्टॅम्प ड्युटीचे 21 कोटी सुद्धा भरण्यात आले नाहीत असंही त्यांनी आरोप केलेले आहेत. मुळात प्रश्न असा आहे की या जमिनीबाबत सुनावणी सुरू असताना तिची विक्री होणं हे बेकायदेशीर आहे, पण तरीही शासनाच्या ताब्यातल्या या 40 एकर जमिनीची विक्री होते आणि शासनाला याची खबरबात नसते, हे किती गंभीर आहे. प्रशासन झोपा काढत होतं की त्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं होतं? महसूल विभाग, उद्योग विभाग, जिल्हाधिकारी सगळ्यांनी हे आम्हाला माहीत नाही, हे आमच्या अखत्यारीत येत नाहीत अशी उत्तरं देत हात वर केलेत. पार्थ पवार यांनी आपण नियम तोडले नाही असा दावा केलाय. मग गोंधळ घातला कुणी? नो वन किल्ड जेसिका सारखं जमीन कुणीच खरेदी केली नाही असं आहे की काय? पण खरेदी खत तर झालेलं आहे. इथे जी प्रशासकीय अधिकाऱ्यांची फौज आहे, ज्यांनी या जमिनीच्या खरेदीच्या व्यवहारामध्ये मदत केलेली आहे, त्यांच्यावरती नियंत्रण कुणाचं होतं? ही जमीन मूळ मालकाला परत मिळणार का? राज्य सरकार यावर काय कारवाई करणार? हे सगळे प्रश्न आहेत आणि त्यावर आपल्याला आज चर्चा करायची आहे. आणि या संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पुणे शहर प्रमुख संजय मोरे, आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते प्रियदर्शी तेलंग आणि सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार आपल्यासोबत आहेत. आम्ही खरं तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या प्रतिनिधींना सुद्धा या कार्यक्रमामध्ये या चर्चेसाठी निमंत्रित केलं होतं, मात्र आपण या विषयावर काहीच बोलणार नाही अशी प्रतिक्रिया त्यांच्या पक्षाकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडून आपल्याला कुणीही आज चर्चेसाठी उपलब्ध नाहीये. अर्थात आपण हा प्रकरण काय आहे त्याविषयी सविस्तर चर्चा करायची, कुठे पाणी मुरतंय, कुठे संशयाची सुई आहे, संशयाला वाव आहे, हे सगळं बोलायचंय. सुरुवातीला सरकारकडनं कशा प्रतिक्रिया आल्या त्या ऐकूया.
या प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवलेली आहे.
महसूल विभाग असेल, IGR असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
राहिला प्रश्न महारवतन जमिनीबद्दलचे निर्णय घेण्याचा, तो एक विशेष कायदा आहे. आपल्याला चेक करावं लागेल की महारवतन जमिनीच्या कायद्यानुसार झाला आहे की नाही झाला आहे. मुद्रांक शुल्क माफीचा किंवा देण्याबद्दलचा कायदा आहे. उद्योग विभागाने कुठल्या सवलतीखाली त्यांना ती सवलत दिली आहे ते उद्योग विभाग तपासेल. आणि प्राथमिक समजा आमच्या अधिकाऱ्यांनी, महसूलच्या अधिकाऱ्यांनी महारवतन जमिनीमध्ये काही गडबड केली असेल तर मला बघावं लागेल.
आल्याचं सुद्धा पुढे याचे सगळे zee 24 तासकडे पुरावे आहेत.
माझ्याकडे तक्रार आली की मी कारवाई चालू करतो.
आणि अशा प्रतिक्रिया सरकारकडनं येतात, आम्ही चौकशी करू. म्हणजे थोडक्यात काय, तर आम्हाला माहिती नव्हतं हे काय होतं. महसूल विभाग म्हणतं आमच्या अखत्यारीतच हे सगळं काही येत नाही, काही असेल तर आम्हाला तक्रार यावी लागेल, मग आम्ही कारवाई करू. मी सुरुवातीला जाईन विजय कुंभार यांच्याकडे. विजय कुंभारजी, हे संपूर्ण प्रकरण पाणी कुठं मुरतंय, संशयाला कुठे कुठं वाव आहे की याच्यामध्ये गैरव्यवहार झालेला आहे?
याच्यामध्ये जे काही झालंय त्याचं पाणी तुम्हाला जे रजिस्ट्रेशन डीड झालेलं आहे, सेल डीड ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये मिळेल.
हम्म हम्म
सेल डीड करताना अनेक गोष्टींची खात्री करावी लागते, त्याशिवाय ते सेल डीड होत नाही.
हम्म हम्म
याच्यातल्या मायनर चुका आधी दाखवतो.
हम्म
ही जागा आहे मुंडव्याची, परंतु तुम्हाला त्या खरेदी खतावर किंवा इंडेक्स टुडेवर तालुका दिसेल मुळशी तालुका.
बर.
आणि बाकी आणखी छोट्या छोट्या चुका आहेत, पण त्याच्यात मला आत्ता जायचं नाही.
हम्म
ही जागा मुंडव्याला आहे, 40 एकर जागा आहे. या जागेवर सध्या सरकारचा ताबा आहे. याच्यामध्ये सरकारची कुठलीही परवानगी घेतलेली नाही.
हम्म
वतनाचं बोलाल तर हे वतन 1965 सालीच रद्द झालेलं आहे, त्यामुळे ही परत रिग्रँट करता येत नाही.
हम्म हम्म
रिग्रँटचे काही नियम आहेत, त्यानुसार जरी करता आली तर त्याच्यामुळे 50 ते 75% नजराणा भरावा लागतो. म्हणजे यांनी जे आता हे दाखवलंय मुद्रांक शुल्क, त्यानुसार 150 ते 225 कोटी रुपये मुद्रांक शुल्क भरायला, सॉरी, नजराणा भरावा लागला असता.
बर.
मुद्रांक शुल्क 21 कोटी रुपये होतं, ते आता ते म्हणतात की IT ची परवानगी मिळाली त्यामुळे मुद्रांक शुल्क आम्हाला माफ आहे. ते आणखी तपशिलाचा भाग आहे, कारण त्याच्यामध्ये त्यांनी जागा घेतली कधी, अर्ज कधी केला, का जागा घ्यायच्याच आधी अर्ज केला, हे सगळे मुद्दे याच्यामध्ये आहेत. संपूर्ण या डीडमध्ये, सेल डीडमध्ये मला कुठेही जागेचं मूल्य कुणी कुणाला दिले किंवा कुणी कुणाकडून घेतलं याचा उल्लेख दिसला नाही. आणि या ज्या बाई आहेत ज्यांच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी होते, त्यांचं पूर्वीचं, त्यांच्या मिस्टरांचं पूर्वीचं रेकॉर्ड हे फारच भयानक आहे. त्यापूर्वी सेवा विकास बँक असेल किंवा इतर प्रकरणामध्ये त्यांच्या मिस्टरांनाही अटक झाली होती आणि ते 4-5 वर्ष जेलमध्ये होती. इतर अनेक प्रकरण आहेत फसवणुकीची वगैरे, त्याच्या तपशिलात आपण नंतर जाऊया. अशा लोकांकडून जमीन घेताना, खरेदी करताना अनेक गोष्टींचा विचार व्हायला हवा होता, तो शासकीय पातळीवर कुठेही केलेला दिसत नाही. आता म्हणतायत की एका अधिकाऱ्याला निलंबित केलं वगैरे वगैरे, याचाच अर्थ गडबड झाली हे त्यांना मान्य आहे.
हो. हं.
परंतु आता याच्यामध्ये जे आहेत लोक ज्यांच्यासाठी त्या अधिकाऱ्यांनी काम केलं ते काही बोलायला तयार नाहीत.
हं.
सरकार म्हणतं आम्ही चौकशी करू वगैरे वगैरे. जी डॉक्युमेंट आपल्यापर्यंत आली ती सरकारला मिळवायला किती अडचण, किती वेळ लागणार आहे ते मला कळत नाही. परंतु किमान आता काहीतरी घडलंय हे सगळ्यांनी मान्य केल्यासारखी परिस्थिती आहे.
हं.
आणि हा काय पहिलाच ज्या अर्थी एवढं पचलंय, म्हणजे खरेदी खत तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये खरेदी खताचा कुठलाही इन्ग्रेडियंट पास केलेलं नाही, तरी हे कधी खरेदी खत घडलं त्याच्या अर्थी आणखी काही अशा भानगडी झाल्या असाव्या ज्याची आपल्याला आता माहिती नाही.
हं. हं.
परंतु हे खरेदी खत हे रद्द व्हायला पाहिजे आणि ज्यांनी हे खरेदी खत केलं त्यांच्यावर फौजदारी कारवाई व्हायला पाहिजे.
हं. हं. बरं, आपल्यासोबत संजय मोरे आहेत, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पुणे शहराध्यक्ष. मोरेजी, आताच काही वेळापूर्वी तुमचं आंदोलन झालं, तुमच्या पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनीही अनेक गंभीर आरोप केलेले आहेत, कसं बघता या प्रकरणाकडे?
नक्कीच जमीन जर 2000 कोटी रुपयाची असेल आणि तिची किंमत सरकार दरबारी 300 कोटी जरी असली तरी ज्यांच्याकडनं ही जमीन खरेदी केली गेली त्यांना 1 कोटी रुपये सुद्धा मिळालेले नाहीयेत. त्यांना 2007 सालापासून शीतल तेजवानी आणि त्यांचे पती जे स्वतःला बिल्डर समजतात त्यांची पार्श्वभूमी पूर्णपणे अगदी नालायक स्वरूपाची आहे.
हं.
त्यांचं नाव पुणे शहरामध्ये एवढं खराब आहे. अशी लोक शेतकऱ्यांना फसवतात. त्यांच्या जमिनी आम्ही तुमच्या जमिनी ज्या आहेत त्या आम्ही सरकार दरबारातून तुम्हाला सोडवून देतो असं म्हणून त्यांच्याकडनं पॉवर ऑफ अटर्नी घेतली जाते आणि ह्या पॉवर ऑफ अटर्नीचा गैरव्यवहार करून पार्थ अजित पवार यांना त्यांच्या आमेडिया कंपनींना, ज्याचे पार्टनर दिग्विजय पाटील सुद्धा आहेत, यांना हे डायरेक्ट गायकवाड जे शेतकरी आहेत, सोनवणे आहेत, कांबळे आहेत, अशा लोकांच्या सहीनी खरेदीखत करून दिलं जातं आणि त्यांना या 300 कोटी किंवा 2000 कोटीपैकी सिंगल कोटीची सुद्धा रक्कम अदा केली जात नाही, त्यांची सुद्धा फसवणूक केली गेली.
हं. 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 हं.
अडकलेली सरकार दरबारी जमीन आम्ही तुम्हाला सोडून देतो अशा कारणानं घेतली गेली. त्याचप्रमाणे हे जे मालमत्ता पत्रक माझ्याकडे आहे त्याच्यावर आणखीन 2 कुटुंबांची नावं त्यांच्या आजोबा पंजोबांच्या काळापासून आहेत, ज्यांचं नाव गेनू पासलकर आणि ढबडेरे परिवार, असे 2 परिवारांची नावं ह्यात असताना सुद्धा त्यांचे कुठलेही या ठिकाणी सह्या घेतलेल्या नाहीत, त्यांची मान्यता घेतलेली नाही, त्यांना या व्यवहारामध्ये विचारात घेतलं गेलेलं नाही, त्यांची सुद्धा या ठिकाणी फसवणूक केली.
हम्म. हो. हम्म.
आत्ता आमच्या आंदोलनामध्ये हे दोन्ही परिवार उपस्थित होते, त्यांनी आपल्या चॅनलला या ठिकाणी बाईट सुद्धा दिलेली आहे की आम्हाला कुठल्याही प्रकारे विचारात घेतलं नाही, आमची फसवणूक केली.
हम्म.
फक्त यांचीच नाही तर शासनाची सुद्धा 21 कोटीची फसवणूक स्टॅम्प ड्युटीच्या माध्यमातून झाली.
हम्म.
IT पार्कच्या अंमलबजावणी धोरणानुसार जर ह्या IT पार्कला मान्यता घेताना 2 दिवसामध्ये उद्योग खातं याला परवानगी देते. तुमच्या आमच्या उद्योग खात्याला खातं तुमच्या आमच्या कारखान्यांना किंवा छोट्या कारखान्यांना परवानगी घ्यायला वर्षानुवर्ष महिनोन महिने खेटे घालावे लागतात, पण उपमुख्यमंत्र्यांच्या थोरल्या सुपुत्रांना आणि त्यांच्या भाच्यांना अगदी 2 दिवसामध्ये याची परवानगी मिळते.
हम्म. हम्म.
हे महाराष्ट्र सरकारला फार लाजिरवाणं आहे.
हो.
मुख्यमंत्री म्हणतात नुसती चौकशी लावतो. खऱ्या अर्थानं दुय्यम निबंधकाकडं हे डॉक्युमेंट रजिस्टर होत असताना त्याला पार्टनरशिप डीड जोडावं लागतं, त्याचप्रमाणे त्याचा सर्च रिपोर्ट जोडायला लागतो, त्याचा कुठलाही इतिहास नाही.
हम्म. हम्म.
त्याचप्रमाणे याचा नजराणा भरलेला आहे की नाही, महारवतनाचं जर याच्यावर आरक्षण आहे तर याचा नजराणा कलेक्टर ऑफिसमध्ये भरणं क्रमप्राप्त आहे.
हम्म. हो, नजराणा भरावा लागतो. हम्म.
यांच्याच सरकारने हा नियम केलेला होता आणि तो सुद्धा या ठिकाणी पायदळी तुडवलेला दिसतो.
हो. हम्म.
म्हणून उपमुख्यमंत्र्यांनी पहिला या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे, दुय्यम निबंधकाचं निलंबन झालं पाहिजे, त्याची चौकशी लागली पाहिजे, उच्च स्तरीय चौकशी लागली पाहिजे, तहसीलदाराची चौकशी लागली पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
जे जे कोणी उद्योग संचालनामध्ये ज्यांनी याला मान्यता दिली आणि ज्यांना मान्यता याला भाग पडलं त्या मंत्र्यांची, त्या खात्यातल्या अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी उच्चस्तरीय लेवलला झाली पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी या आजच्या आंदोलनामध्ये आम्ही केली होती.
हम्म. अगदी. आतापर्यंत तुम्ही जे म्हणालात तर 2 अधिकाऱ्यांचं निलंबन झालंय, म्हणजे तहसीलदार निलंबित झालेले आहेत Pune शहरचे आणि हवेली 4चे दुय्यम निबंधक उपनिबंधक जे आहेत त्यांचंही निलंबन झालेलं आहे.
नाही नाही, तहसीलदारांचं निलंबन हे तहसीलदार, एक मिनिट मॅडम,
पण अर्थात निलंबनावरती थांबून चालणार नाहीये, चौकशी झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे या संपूर्ण प्रकरणातली आणि अधिकाऱ्यांची सुद्धा.
पण त्यांचं निलंबन या प्रकरणामध्ये न करता त्यांचं दूध डेअरीच्या या प्रकरणामध्ये निलंबन झालेलं आहे असं पत्र आमच्याकडे आहे.
एक्झॅक्टली, तोही घोळ त्या कागदपत्रांवरती, कारण जी कागदपत्र आले त्यामध्ये या प्रकरणाचा उल्लेखच नाहीये.
या प्रकरणात त्यांना नोकरीवरनंच काढलं गेलं पाहिजे.
पण येस, त्या अधिकाऱ्यांचं सध्या तरी निलंबन झालेलं आहे. हे प्रकरण वेगळं दाखवण्याचा काय घोळ आहे हा चर्चेचा वेगळा विषय असू शकतो, त्यावरही चर्चा झालीच पाहिजे. पण सध्या आपण याच विषयापर्यंत थांबूया. मी प्रियदर्शी तेलंग यांच्याकडे येईन.
अगदी
महार समाज हा तसा वंचित समाज, सामाजिकदृष्ट्या थोडासा पिछाडलेला समाज, आणि त्या समाजाला दोन मुद्दे त्याच्यामध्ये, त्या समाजाला आपली जमीन सरकारच्या ताब्यातून मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं कोणीतरी येऊन त्यांना सांगतंय की अरे तुमची जमीन आम्ही मिळवून देतो आणि तुम्ही त्यासाठी आमच्याकडे हे पॉवर ऑफ अटॉर्नी द्या किंवा आणखीन काही कागदपत्र द्या. ओव्हरऑलच ही फक्त आर्थिक नाही तर ही सामाजिक फसवणूक सुद्धा आहे असं वाटतं का?
नाही, ही आर्थिक सामाजिक फसवणूक तर आहेच, पण वास्तविक पाहता आत्ता हे प्रकरण का बाहेर आलं हे पण आपण थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म
अजित पवार यांच्या 70,000 कोटीच्या विकासाच्या कामांना याच्या पूर्वीच्या निवडणुकांमध्ये दिलासा मिळाला.
हम्म
आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री साहेब असं म्हणत असले की महाराष्ट्र आता थांबणार नाही, पण या आता साधारणतः 2000 कोटीच्या प्रकल्पाला, विकासाला, अजित पवार यांच्या विकासाला कुठेतरी थांबावं लागत आहे, ही आत्ता प्राप्त परिस्थिती आहे.
हम्म
याच्यातनं एक दिसतंय का की आत्ता हे या निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये एकत्र लढणार नाहीत का, हा एक चर्चेचा विषय आहे. दुसरा, या तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला सामाजिक आणि राजकीय स्वरूपातला, एकंदरीतच महाराष्ट्रातल्या किंवा या पश्चिम महाराष्ट्रातल्या पट्ट्यातल्या आपण जर वतनी जमिनींचा विचार केला तर हा काही पहिला प्रकार नाही की ज्याच्यामध्ये वतनी जमिनी गैरप्रकारे हस्तांतरित केल्या आहेत किंवा विक्री केल्या आहेत.
हम्म हम्म
म्हणजे मागच्या 1-2 वर्षातले जर आपण प्रकरण बघितले तर बालेवाडी असेल, हडपसर असेल किंवा भिल्लांच्या जमिनी, केवळेतल्या भिल्लांच्या जमिनी असतील, असे हजारो कोटीचे व्यवहार आयदर सरकारच्या माध्यमातून किंवा मग प्रायव्हेट विकसकांच्या माध्यमातून किंवा व्यावसायिकांच्या माध्यमातून पुण्यामध्ये झालेले आहेत.
हम्म हम्म हम्म
म्हणजे जिथे आपण जर सरकारचीच आकडेवारी बघितली, एकीकडे खूप घोषणा करतात, प्रधानमंत्री साहेब पिंपरी चिंचवडमध्ये येतात आणि हजारोनी आम्ही घरं दिलीत असं जेव्हा सांगतात, पण वास्तविक पाहता आपण नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशनची जर आकडेवारी बघितली तर आपल्याला असं दिसेल की देशातल्या 10% लोकांकडे 60% जमिनीची मालकी आहे.
हम्म हम्म
ग्रामीण महाराष्ट्रामध्ये किंवा ग्रामीण भारतामध्ये जर घरांच्या व्यतिरिक्त बऱ्याचशा लोकांकडे जमिनी नाहीत, कल्टिवेशनच्या लँड नाहीत, लँडलेस आहेत.
हम्म हो.
आणि याच्यामध्ये जर आपण महिलांचा विचार केला तर महिलांकडे तर जमिनीच नाही अशा पद्धतीचं आहे. म्हणजे एकीकडे महाराष्ट्र शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमध्ये अव्वल नंबरवर आहे, म्हणजे पहिल्या क्रमांकावर आहे देशामध्ये.
हम्म
असे एकल महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे.
हो.
त्यांच्या कुटुंबामध्ये आत्महत्या झाली आहे तरी सुद्धा त्या महिलांच्या नावाने जमिनी झालेल्या नाहीत. आणि दुसरीकडे हे महसूल विभाग, महसूल मंत्रालय आणि वित्त मंत्रालय मुख्यमंत्र्यांच्या नजरेच्या बाहेर जर हे असं होत असेल असं मला वाटत नाही.
हम्म हम्म
आणि म्हणून ही सगळं काहीतरी नेक्सस आहे आणि हे बाबूचंही नेक्सस आहे, पॉलिटिकल नेक्सस पण आहे.
हम्म
याच्यातून खालच्या दर्जाच्या 2 अधिकाऱ्यांना निलंबन करून तुम्ही बाकीच्या लोकांना इथे वाचवण्याचा प्रयत्न करत आहात.
हो.
जर कलेक्टर दरबारी किंवा कलेक्टरच्या ऑफिसमध्ये नजराणा भरायचा होता तो जर भरला नसेल आणि तरी परस्पर व्यवहार झाले असतील तर हे कमिशनरेटला किंवा डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट ऑफिसला माहीत नाही असं होणं शक्य नाही.
हम्म हम्म हो.
आणि म्हणून एकंदरीतच पुण्यामध्ये जे जे मी मुद्दे सांगतोय, म्हणजे मग हे काय महाराष्ट्रातल्याच मुख्यमंत्र्यांचे म्हणजे मंत्र्याच्या संदर्भातले नाही, देशपातळीवरच्या बरेचसे जे बिल्डर ज्यांच्याशी संपर्कात आहेत.
खरंय. हम्म हम्म
आता आपण बघतो की इथून हे जी आता सगळी हे आपले रोडवरची जी गर्दी आहे, नगर रोडवरच्या जी गर्दी आहे, हे सुद्धा कॉन्ट्रॅक्ट महाराष्ट्रामध्ये काय व्यावसायिक नाहीत, पण ते कॉन्ट्रॅक्ट गुजरातच्या व्यापाऱ्यांना दिल्या जात आहेत, गुजरातच्या व्यावसायिकांना दिले जात आहेत.
हो. हम्म हम्म ठीक आहे.
असे बरेचसे बिल्डर.
नाही अगदी, आणि तो मुद्दा आहेच. मात्र मुळात या जमिनीच्या बाबतीत सुद्धा अगदी आता काही वेळापूर्वी सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया ऐकली असेल तर सुप्रिया सुळेंचं असं म्हणणं आहे की पार्थ पटेल यांचा या प्रकरणाशी काय संबंध आहे, ते तर राजकारणात नाहीयेत, हा सगळाच्या सगळा सरकारचा घोळ आहे आणि सरकारने तो निस्तारला पाहिजे. त्यांनी थेट बोट हे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारकडे दाखवलेलं आहे. विजय कुंभार, मी तुमच्याकडे येते. इतक्या लवकर पार्थ पवार यांना क्लीन चिट देणं योग्य आहे का आणि सगळंच्या सगळं हे सरकारच्या माथी मारता येईल का?
आता याच्यात दोन गोष्टी आहेत. <clears throat> सामान्य नागरिक म्हणून मला विचाराल तर सुप्रियाताई सुळे त्या काय फक्त पार्थच्या त्या या भूमिकेमध्ये सध्या त्यांनी जाता कामा नये, ते त्यांचं कर्तव्य नाही. त्या राज्याच्या खासदार आहेत, या मतदारसंघाच्या राज्याच्या एक प्रभावी नेते आहेत. असं असताना त्यांनी राज्याचा विचार न करता फक्त आपल्या भाच्याला क्लीन चिट देणं हे कुठेही योग्य नाही. त्याआधी त्यांनी डॉक्युमेंट्स बघितले असती तर आणखी बरं झालं असतं. पण एक गोष्ट लक्षात आली, त्यांनी एक गोष्ट मान्य केली, पार्थाचा दोष नाही, दोष असलाच तर तो सरकारी यंत्रणेचा आहे. आमच्या दृष्टीनं दोष आहे, खरेदी खत झाले, चुका झाल्या. 716 पाण्याच्या खरेदी खतामध्ये 5-6 पानं खरेदीचे, बाकी सगळी पॉवर ऑफ अटर्नीचे.
हम्म हम्म
कायदेशीर या जागेचा काय होतं, काय झालं, सर्च रिपोर्ट वगैरे याच्यामध्ये कुठेही उल्लेख नाही.
हम्म
त्यामुळे सुप्रियाताईंचं जे म्हणणं आहे की पार्था असं नाही, पार्थ असं नाही, बाकींनी हे केलंय, ते त्यांचं म्हणणं आम्हाला पटतंय. पण पार्थ तुमचे त्याच जे काही घडलंय त्याचा एक भाग आहे, हे विसरून चालणार नाही. त्यामुळे सगळ्या प्रकारची चौकशी झाली पाहिजे आणि निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे आणि सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे.
हम्म नाही, आणि दुसरी गोष्ट यामध्ये कुंभार सर, अमिडिया ही जी कंपनी आहे त्या कंपनीवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे, कारण I guess त्यांनी IT park आणि डेटा सेंटर वगैरे बरंच काय काय केलेलं आहे. या कंपनीची साईजही तेवढी नाहीये की एवढा मोठा प्रोजेक्ट ते हँडल करू शकेल, त्यावरूनही प्रश्नचिन्ह आहेत असं कळतंय.
सगळ्या गोष्टी याच्यातल्या चुकीच्या आहेत. कंपनीचा साईज, त्यांनी केलेली खरेदी खत, ते एवढं मोठं IT park, 40 एकरामध्ये IT park, ज्याचं 1 लाख रुपये फक्त भांडवल आहे, भाग भांडवल ज्या कंपन्यांचं, ती कंपनी देते, सरकारला एक प्रस्ताव ठेवते, इंटेन्शन ते IT पार्कचं, त्याच्या आधारावर त्यांना सवलत मिळते प्रॉपर्टी सॉरी मुद्रांक शुल्काची.
हम्म
जो खरेदी खत झालंच नाही, जी परवानगी, मला हे कळत नाही, हल्ली बऱ्याच गोष्टीमध्ये असं चाललंय, काही करायच्या आधी मूळ याच्या प्रकरणामध्ये खरेदी खत व्हायच्या आधी गहाणखत झालं, इथंही खरेदी खत व्हायच्या आधी त्यांना ती IT ची वगैरे काही परवानगी दिली गेली. त्या जागेचं मालक कोण आहे, मालकी हक्क कसा येणार नाही, हे याच्याशी जे संबंधित मंत्रालय आहे त्याची कसून चौकशी झाली पाहिजे.
हम्म
कशाच्या आधारावर पुण्यापासून मुंबईपर्यंत प्रकार तो पत्रव्यवहार झाला आणि तिथे हे तुमचं IT park वगैरे जे काही त्याला मंजुरी मिळाली अशी म्हणतायत, हे पुन्हा एकाच काम नाहीये, ह्या एक संगनमताने केलेला हा गैरव्यवहार आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे.
संजय मोरेंकडे येते. संजय मोरेजी, तुमच्याच महाविकास आघाडीमधल्या सुप्रियाताई सांगतायत की पार्थ पवार यांचा दोष नाही, पटेल का तुम्हाला हे?
बिलकुल नाही. लाभार्थी कोण आहे त्यामध्ये? तर पार्थ पवार आणि घाटगे पाटील, दिग्विजय पाटील सॉरी, ह्या दोघं लाभार्थी आहेत. आणि त्यांना लाभ मिळवून देणारे कोण आहेत? तर उपमुख्यमंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत, उद्योग मंत्री आहेत. ह्यांना मदत करणारे कोण आहेत? तर दुय्यम निबंधक आहेत, तहसीलदार आहे आणि त्यांना अनुषंगिक इतर सर्व सरकारी अधिकारी आहेत. तर मी सुप्रियाताईंना अजून ती माहिती त्यांच्याकडे पूर्णपणे आलेली नसेल कदाचित, त्यांच्याकडे जेव्हा ही पूर्णपणे माहिती येईल की गायकवाड हे शेतकरी आहेत, सोनवणे आहेत, कांबळे आहेत, अशा लोकांचं डायरेक्ट खरेदी खत करून ह्या अमेडिया कंपनीने घेतलंय. त्याचे दोघंही कंपनीचे मालक आहेत, ज्याचं भागभांडवल फक्त 1 लाख रुपये आहे.
हम्म
अशा कमी भागभांडवल असलेल्या कंपनीला एवढं मोठ्या जमिनीचं खरेदी करण्याचं डेअरिंग आलं कुठून, ही शोध घेण्याची महत्त्वाची गरज आहे.
हम्म हम्म
ज्यावेळी याचा शोध लागेल त्यावेळी आमच्या बहीण सुप्रियाताई सुळे यांना समजेल की खऱ्या अर्थानं दोषी यामागे कोण आहे. पार्थ पवारांचं वय जरी लहान असेल, कंपनी छोटी असेल, पण झेप घेतलेली आहे ती फार मोठी आहे. ती झेप घ्यायला बळ कोणी दिलंय हे जर शोधून काढलं तर मग सुप्रियाताईंच्या लक्षात येईल की ही ह्यात फार मोठी राजकारणाची व्याप्ती जी काही मोठी आहे, त्यातले हे लांडगे लबाडे लोक आहेत ज्यांनी पार्थ पवारला पुढे केलं असेल समजा, पण पार्थ पवार कोणाचे सुपुत्र आहेत?
हम्म हम्म
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सुपुत्र आहेत.
हम्म
त्यांच्याच मालकीची ही कंपनी उभी करायची असं ठरलं आणि त्याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी करून घेण्याची एवढं सगळं डोकं तिन्ही सरकारने मिळून लावलेलं आहे. आणि लाभार्थी सरकारमधले तिन्ही पक्षाचे लोकप्रतिनिधी आहेत असा आमचा ठाम विश्वास आहे.
ठीक आहे. प्रियदर्शी तेलंगणा काय मुद्दा मांडायचा आहे?
नाही, हे जे सुप्रियाताई सांगतायत, सुप्रियाताईंनी वेळोवेळी म्हटलं आहे की फॅमिली फर्स्ट, त्याच्यामुळे ते प्राधान्याने पार्थ पवार यांच्या बचावाच्या संदर्भामध्ये आपलं वक्तव्य करतील. पण आता ही जी कंपनी आहे त्यांनी IT किंवा डेटा सेंटर याच्या संदर्भात हे आम्ही करतोय असं जे म्हणतायत, या कंपनीच्या रजिस्ट्रेशनमध्ये जर आपण गेलो आणि त्यांच्या प्रिन्सिपल बिझनेस ॲक्टिव्हिटी जर आपण बघितल्या तर wholesale and retail trade, repair of motor vehicles, motorcycles and personal and household goods ही त्यांची प्रिन्सिपल ॲक्टिव्हिटी, बिझनेस ॲक्टिव्हिटी आहे असं ते सांगतायत. म्हणजे ही जी लबाडी आहे ती जाणीवपूर्वक हे सगळ्यांना माहीत आहे अशाच पद्धतीने ती लबाडी झालेली आहे.
हम्म
त्याच्यामुळे सुप्रियाताई कितीही त्याच्यावर पांघरून घालण्याचा वयाचा मुद्दा उपस्थित करत असल्या तरी ते तसं नाही आहे.
हम्म
हे फॅमिली फर्स्ट हे त्यांचं धोरण आहे. बाकी मग लोक मेलीत तरी चालतील, लोकांचं नुकसान झालं तरी चालेल, शेतकऱ्यांचं नुकसान झालं तरी चालेल, हे त्यांच्या आधीपासूनचाच स्वभाव राहिलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणून मग या प्रकारावर पांघरून घालण्यासाठी ते तसं वक्तव्य करतायत. कारण अशा बऱ्याच प्रकरणं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि खास करून या Pune जिल्ह्यामध्ये ज्या काही वतनी जमिनीच्या संदर्भातले गैरव्यवहार आहेत, हे बरेचसे राजकारणी याच्यामध्ये जे सत्तेत राहिलेले आहेत याच्या आता आणि याच्या पूर्वी सुद्धा ते इन्व्हॉल्ड आहेत.
हम्म.
म्हणून आमची मागणी अशी आहे की या संदर्भामध्ये जर आपण या जमिनी कैकाडी वतनाच्या असतील, रामोशी वतनाच्या असतील किंवा इतर जातीय वतनाच्या जमिनी असतील, या संदर्भामध्ये एक व्यापक चौकशी व्हावी.
हम्म. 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 हम्म.
लोकांना घरं नाही आहेत, लोकांना कल्टिवेशनच्या लँड नाही आहेत, त्यांच्या रोजगाराची साधनं नाही आहेत, तेव्हा ज्या ॲग्रिकल्चर लँड आहेत त्या नॉन ॲग्रिकल्चर करून एकाच दिवशी व्यवहार केला जातात.
हम्म.
एवढं जर घाईने हे सगळा प्रकार होत असेल तर एक लँड बँक तयार करावा महाराष्ट्र सरकारने आणि मग जे लँडलेस आहेत, जे भूमिहीन आहेत, त्यांना एक धोरण तयार केलं गेलं पाहिजे जमीन वाटपाच्या संदर्भामध्ये.
हो. हम्म. ठीक आहे. नाही, अगदी हे अनेक मुद्दे यामधनं विचारासाठी समोर येत आहेत, पण एक आत्ता या क्षणाला नक्की आपल्याकडे मराठीमध्ये असं म्हणतात की मांजर जेव्हा चोरून दूध पिते तेव्हा ती डोळे मिटून दूध पिते का, तर तिला असं वाटतं की आपल्याला कोणी बघत नाहीये.
भाजपा सरकार, भाजपा सरकार, भाजपा सरकार.
पण तसं नसतं, मांजराला सगळे बघत असतात. पण इथे चर्चेचा मुद्दा, इथे संशयाचा मुद्दा कुणाकुणावरती येतो, तर मांजराच्या टप्प्यामध्ये ते दूध कुणी ठेवलं, मांजराला ते दुधापर्यंत पोचायला मदत कुणी केली आणि मांजराला चोरून दूध प्यायला शिकवलं कुणी, हे सगळेच मुद्दे आहेत ज्याची अर्थात घरामध्ये मांजराच्या बाबतीत चर्चा होणार नाही, पण अशी अनेक प्रकरणं आहेत ज्यामध्ये हे प्रकरण आत्ता समोर आलंय, त्याच्यात सगळ्याच कंगोऱ्यांनी विचार केला पाहिजे. अन्यथा सरकार आता सांगतंय की आमच्या विभागाकडे नाही, आम्हाला माहिती नाही, आम्हाला अंधारात ठेवून केलं म्हटल्यानंतर हे प्रकरण नेमकं केलं तर कुणी केलं याचे धागेदोरे लागायला हवे, कारण जमीन आहे ती गरिबांची आहे, हक्काची आहे, त्या बाबतीत निर्णय न्याय हा नक्की व्हायला हवा. चर्चेसाठी सगळ्यांनी आपल्याला वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.